Kolhapur शहरासह जिल्ह्याचा नियोजनबद्ध विकास व्हायचा असेल तर Kolhapur आत महानगर प्रदेश विकास प्राधिकरण स्थापन होण्याची गरज आहे. या मागणीसाठी राजू माने यांनी सुरू केलेल्या चळवळीमध्ये सहभागी होऊन Kolhapur करांनी एक लोक चळवळ उभारावी, आपण राज्य आणि केंद्र सरकारकडे पाठपुरावा करू, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या स्थापनेसाठी राजू माने यांनी दसरा चौकात 99 तासांच्या लाक्षणिक उपोषणाला सुरुवात केली आहे. त्याला खासदार mahadik यांनी पाठिंबा दर्शवला.
हद्दवाढ विरोधक आणि हद्दवाढ समर्थक यांच्या आंदोलनामुळे अनेक प्रश्न कायम आहेत. प्रत्यक्षात Kolhapur शहरासह जिल्ह्याचा विकास करण्यासाठी सध्याचं नागरी प्राधिकरण पुरेसं नाही, तर Kolhapur साठी महानगर प्रदेश विकास प्राधिकरण स्थापन झालं पाहिजे अशी भूमिका घेऊन S4A ग्रुपचे राजू माने यांनी 99 तासांच्या उपोषणाला सुरुवात केली आहे. दसरा चौकातील उपोषणस्थळी आज सायंकाळी खासदार dhananjay mahadik यांनी भेट देऊन राजू माने यांना पाठिंबा दर्शवला. महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच KMRDAची स्थापना करण्याची गरज, त्याचे फायदे याबाबत बनवलेल्या व्हिजन डॉक्युमेंटचा शुभारंभ खासदार mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर उपोषणस्थळी लावलेल्या पोस्टरवर सही करून खासदार mahadik यांनी राजू माने यांची मागणी लोकसहभागातून प्रभावशाली बनावी अशी अपेक्षा व्यक्त केली. या उपोषणाला क्रीडाईचे माजी अध्यक्ष KP Khot, Sanjay Waskar, माजी सरपंच अनिल शिंदे, प्रकाश पाटील, सर्जेराव साळोखे, अश्विन पाटील, संदीप माने यांनी भेट देऊन पाठिंबा दिला.